नमस्कार, प्रकृती पॉडकास्टच्या या नव्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण उत्क्रांतीच्या सगळ्यात वरच्या टप्प्यावर सध्या आहोत असं आपल्याला वाटत असतं, त्यामुळे 12 फेब्रुवारी या दिवशी डार्विन दिवस साजरा केला जातो आणि एक आपल्या उत्क्रांतीची आठवण म्हणूनही तो साजरा केला जातो. आणि ते तर त्या उत्क्रांती दिनानिमित्त किंवा डार्विन दिनानिमित्त काहीतरी माझ्या डोक्यात जे जे विचार आले ते तुमच्याशी शेअर करावे म्हणून हा एपिसोड. डार्विनने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला आणि आपल्याला कळलं की आपण माकडापासून माणूस कसा तयार झाला, उत्क्रांतीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर काय काय बदल होत गेले, हे सगळं आपल्याला डार्विनने सांगितलं. त्यांनी महाप्रचंड संशोधन केलं आणि आपण माणूस हा कसा तयार झाला हे आपल्याला सांगितलं, किंवा एकूणातच जीवजंतूंची उत्क्रांती कशी कशी होत गेली. तर आता माणूस हा उत्क्रांतीच्या सगळ्यात प्रगत टप्प्यावर आपण आहोत असं आपण मानतो, पण आपण खरंच इतर सगळ्या प्राण्यांपेक्षा शहाणपणाने वागतो का असं मला कधी कधी वाटतं. म्हणजे सगळ्या प्राण्यांमध्ये असणारी जी सहृदयता, प्रेम, एकमेकांविषयीचा जिव्हाळा, या ज्या नैसर्गिक उर्मी आहेत त्या माणसाकडे आता शिल्लक राहिल्या आहेत का? का उत्क्रांतीच्या टप्प्यावर या कुठेतरी हरवल्या आहेत? आपल्याला सूर्योदय, सूर्यास्त, आपलं जैविक चक्र याच्याशी आपला काही ताळमेळ आहे का? तो सुद्धा संबंध आपला तुटत चाललाय उत्क्रांतीच्या या टप्प्यावर, असं मला वाटतं. उत्क्रांतीची पुढची अवस्था, ही उत्क्रांती ही सतत होणारी एक प्रक्रिया आहे, त्यामुळे आता येऊन आपण इथे थांबलो असं तर काही होत नाही. तर उत्क्रांतीची याच्या पुढची अवस्था म्हणजे याच्याही पेक्षा उन्नत किंवा प्रगत असायला हवी. म्हणजे हा जो माणूस आहे तो अधिक बुद्धिमान, अधिक चपळ, अधिक काटक, अधिक तग धरू शकणारा असा होतो आहे का? म्हणजे तग म्हणजे सगळ्याबद्दल, म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक, हा काटकपणा किंवा ही तग धरून राहण्याची शक्ती माणसामध्ये वाढते आहे का कमी होते आहे, असाही मला एक प्रश्न पडला. उत्क्रांतीमध्ये सगळ्या आधीच्या अवस्थेपेक्षा काही काही क्षमता किंवा काही काही अवयव वाढले, काही कमी झाले आणि काहींचं रूप बदललं. म्हणजे शेपूट गळून पडली किंवा पंख आणि पाय यांचं रूपांतर झालं. म्हणजे चार पाय होते त्याच्यापैकी काहींचे दोन पाय बदलून त्याचे पंख झाले, असं अवयवांमध्ये रूपांतर झालं. आता कधी कधी मला असं वाटतं की आपल्यातले काही काही अवयव फारच प्रगत होत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सगळ्यांचे अंगठे हे अतिशय लवचिक आणि भरभर भरभर टाईप करणारे होत आहेत का? म्हणजे अंगठ्यांची फारच उत्क्रांती होतीये. आणि डोळे म्हणजे एका एवढ्या 4x6च्या स्क्रीनकडे डोळे कितीही वेळ बघू शकतात अशी काहीतरी डोळ्यांची आणखीन प्रगत अवस्था येते का?
नंतर मान आपली पूर्वी खूप उंच होत असे, पण आता सारखी या एका कोनात ठेवल्यामुळे त्या मानेची शक्ती काही कमी होतीये का? म्हणजे ह्या उत्क्रांतीमध्ये ह्या अवयवांमध्ये काहीतरी वेगळेच बदल होत आहेत का, असं पण मला वाटतंय. आता तर असं म्हणतात की अगदी लहान बाळांना सुद्धा स्क्रीन दिसल्यावर तो स्क्रोल करण्याची एक नैसर्गिक प्रेरणा आता येऊ लागली आहे. तर ही सुद्धा उत्क्रांतीचाच एक टप्पा आहे का काय? काही काही शक्ती गमावतो, म्हणजे उत्क्रांतीच्या प्रत्येक टप्प्यावर काही काही म्हणजे प्रत्येक प्राणी, प्रत्येक प्रजाती आपल्या काही शक्ती गमावते, पण त्याची जागा दुसऱ्या कुठल्या तरी शक्तींनी किंवा क्षमतांनी घेतली जाते. तर आता आपल्याकडे कोणत्या नवीन शक्ती येत आहेत आणि आपण कोणत्या शक्ती गमावतो उत्क्रांतीच्या या टप्प्यावर, असं पण एक मला प्रश्न पडला. तुम्हाला काय वाटतं? आता आपण उत्क्रांतीच्या या टप्प्यावर आहोत, आपल्याकडे कोणत्या नवीन शक्ती येत आहेत किंवा कोणत्या शक्ती आपण गमावतोय? आपल्या शारीरिक रचनेमध्ये, आपल्या मानसिक अवस्थांमध्ये, मानसिकतेमध्ये उत्क्रांत होत जाताना काय काय बदल होत आहेत असं तुम्हाला वाटतं? हे मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि शारीरिक, भावनिक, बौद्धिक, आत्मिक उत्क्रांती होण्याकडे आपण आपल्या वैयक्तिक पातळीवर सुद्धा प्रयत्न करत राहूयात. आणि हा एपिसोड या सगळ्यात प्रगत प्रजातीला, तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. सबस्क्राईब करा आपल्या प्रकृती पॉडकास्टच्या चॅनलला आणि नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका. धन्यवाद.